अनेक वेळा आपल्या घरी थोडी थोडी फळं शिल्लक राहतात, तर सगळ्या गोड फळांचा मिळून अतिशय सुंदर असा fruit jam तयार होतो. कुठलीही फळं चालतील आपल्या आवडीची उरलेली. त्याप्रमाणे मी इथे घेतले दोन वाट्या सफरचंद सोलून घेतली आहेत, चिरून घेतली आहेत, दोन वाट्या अंजिराच्या फोडी आणि दोन वाट्या चिक्कूच्या फोडी. ह्यात मी लागल्यास थोडासा गूळ घालणार आहे आणि ह्या सगळ्या फळांसाठी घेतला आहे एक वाटी बिया काढलेला खजूर. सर्व फळांच्या फोडी वेगवेगळ्या मिक्सरमधनं अशा भरड काढून घेतल्या आहेत. एक छोटीशी वाटी गूळ मी घेऊन ठेवलाय, चव बघून तो घालायचा का नाही ठरवणार आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही घालू शकता. साखरेने नेहमीच जॅमला एक प्रकारची चकाकी येते, पण मी ह्या वेळेला no sugar jam करते आहे म्हणून मी गूळ घेतला आहे. भरड पेस्ट नको असल्यास तुम्ही सॉफ्ट पेस्टही बनवू शकता. एक एक करून सर्व पेस्ट मी मायक्रोवेव्हच्या आपल्या भांड्यात एकत्र करते आहे. त्याच्यात खजूर पण घालायचं आहे, पण तो खजूर जरा मी मिक्सरमध्ये फिरवून घालणार आहे आणि लागेल तसा गूळ घालणार आहे. मायक्रोवेव्हच्या भांड्यात आपण तयार करून ठेवलेले सर्व इन्ग्रेडियंट्स घातलेत. मी गूळ पण घातला आहे, खजुराची पेस्ट पण घातली आहे. ते सगळं छान चमच्याने मिक्स करून घ्या. माझा सॅमसंगचा मायक्रोवेव्ह आहे, तुमचा जो मायक्रोवेव्ह असेल त्याच्यात नॉर्मल मोडला हाय पॉवरला पाच पाच मिनटाच्या सायकल्स लावून आपण हा जॅम घट्ट करून घेणार आहोत. माझ्या मायक्रोवेव्हच्या पाच पाच मिनटाच्या चार सायकलमध्ये जॅम अतिशय घट्ट आणि छान होतो. दर पाच मिनटांनी बाहेर काढून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत पाच मिनटाची सायकल लावायची आहे. पाच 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 अशा तीन सायकल झाल्यावर साधारण इतपत घट्ट झालं आहे. आता त्यात टिकण्यासाठी आणि चवीसाठी मी तीन ते चार चमचे लिंबाचा रस घालणार आहे. तोही आपण चव बघून कमी किंवा जास्त करू शकता. पाच पाच मिनटाच्या चार सायकल झाल्यावर हा जॅम खाण्यासाठी योग्य अशा प्रकारे घट्ट होतो. जर आपल्या फळात रस जास्त असेल तर जास्त वेळ लागू शकतो, पण ही कन्सिस्टन्सी झाली की आपला जॅम तयार झाला. तो गार झाल्यावर आणखी घट्ट होतो. तुम्ही साखर घातली तर ह्या जॅमला चकाकी येते, पण माझा no sugar fruit jam असल्यामुळे मी साखरेचा वापर केला नाही. थंडीत एक आठवडाभर हा जॅम बाहेरही उत्तम राहतो, पण फ्रीजमध्ये ठेवल्यास तो अनेक दिवस छान राहतो. घरच्या फळांपासून होणारा साधा सहज असा हा जॅम नक्की करून बघा. No preservative, no sugar.